शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे भक्तीच्या डेली ब्लॉगमध्ये. तर चला, आज आहे रविवार, सकाळपासून सुरुवात करूया. गुड मॉर्निंग. इधर देखो, सकाळपासून हे बघा, हो का तोंड बघा, तोंड. सकाळी उजडले की आमचे कांड चालू. अरे बापरे, कशी उडली बघा क्रीम. सकाळी उजडले की आमचे कांड चालू होते. नट्टा पट्टा इकडे बघू. आंघोळ केले का रे तू? आंघोळ केलं का भृष्या? कुठं लावणार आहे ती आता? डोक्यावर लावा. लाव बरं, कसं लावतंय बघू. तोंडाला लाव, तोंडाला. हा लाव. हा, <laughs> डोळे उघडले की करामती चालू. हा अभ्यास करून घे, कर अभ्यास. हाय कर सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता बस झालं, आंघोळ केल्यावर लावायचं, बंद कर. दोघांचा नाश्ता चालू आहे, ब्रश करून. आंघोळ वगैरे आणखीन झालेली नाही. मम्मीला कामात फुल मदत आहे बघा. कसं वाटतंय? मम्मी रोज काम करते. पडशील पडशील. कसलं घाण पाणी निघाले बघ. संडेचे एक्स्ट्राचे कामं काढलेत आम्ही. दादू करल ते सगळं करायचं असते है ना. हा मस्तच. खाली पडते मला. दादू आज लय मनानं मदत चालू आहे रे. इकडे बघ कस काय. आता हे पसारा काढून बसलेत. स्वच्छ जे लागते ना तुला तेच ठेव, आणि जे लागत नाही ते सगळं बाजूला काढ, बरं का. दादाच आहे, काय सुद्धा तू हात लावायचं नाही. आणि माझ्या दादूचं का तिसऱ्या बड्डेला काहीतरी ही टेबल आजीनं गिफ्ट दिलता, तर त्याचे थोडेसे स्क्रू निघालेत, तर ते बसवायचं आहे. सगळं माहिती आहे, त्यानंच खराब केलंय. काय करू मी सांग? किती जोर जोरात रडते दे म्हणून, मग आईला द्यावं लागतंय. तू नाही माझा लाडका, दादू आहे माझा लाडका. तू पप्पाचा लाडका आहे, जा पप्पा सोबत. फुट. तोंडात नको घालू, तोंडात घालू नको. सगळं त्याच्या आतमध्ये काय आहे सगळं बघत असतो तो दिवसभर. त्या दिवशी वाटाण्याच्या शेंगा मी दिल्या होत्या खायला, तर दोघालाही खूप आवडल्या. त्यांची डबल फरमाईश होती की आज सुद्धा आम्हाला वाटाण्याच्या शेंगा खायच्यात. त्यांनी स्वतः मला निवडून दिलेत. माझं काम आहे फक्त याला भाजून खायला द्यायचं.
तेल टाकल्यानंतर धूर निघत आहे. चवीनुसार मीठ. याला करायचे आता मिक्स मिक्स. आणि दोघांची चाललेली आहे आंघोळ, आरडा वरडा. आंघोळ का घातली दादूला? दादून तुला घुमू.
लहान मुलांना जास्त प्रमाणात शाबू आवडतो. मी जेव्हा छोटी होती तेव्हा मला सुद्धा शाबू आवडायचा, पण आता त्या शाबूकडे बघावं सुद्धा वाटत नाही.
आवडलं का शाबू? तिखट झालंय. ओके. 1 वाजले. समर्थाला चालले ट्युशनला सोडायला. लाडूली घालते बोट. वाजले रे पिल्लू. ए लाडूले मी घालू? करेक्ट 1 वाजले. मग घाल लवकर, चल चल रे दाद्या. ऐक ना, चल आपण पुढे जाऊ. सगळ्यात महत्वाचं काम शाळा आणि ट्युशन. चल चल लवकर. आजची रांगोळी आणि आपली देवपूजा.
किचनची खिडकी खूप दिवसापासून धुवायचं धुवायचं आणि राहूनच जात होतं. थोडंसं चिकट झालं होतं म्हणून म्हटलं त्याला व्यवस्थित थोडंसं घासून अगोदर पलीकडली अर्धी स्वच्छ करून घेतली, त्यावर वस्तू ठेवल्या आणि परत अलीकडली करून घेतली. आणि मी सहसा अर्धीच खिडकी उघडते, उजव्या साईडची, डाव्या साईडची मी उघडत नाही. त्यानंतर मिठाच्या माझे छोटे छोटे भरणे आहेत. एक डेली यूजचं मीठ आहे आणि एका भरणीमध्ये काळं मीठ आहे, जे की कधी तर लागतं ताकामध्ये किंवा दह्यामध्ये. आणि त्यानंतर हे माझं 2 मनी प्लांट आहेत रिकाम्या बरणीत लावलेले आणि एक बांबू आहे जे की मी रेडीमेड आणलेला आहे. त्यानंतर हे बघा, मी सगळं काढून व्यवस्थित अगोदर घासून घेतलं. चिकट होतं आणि मला हात पोचत नव्हता, थोडंसं लांब होतं आणि माझी उंची कमी असल्यामुळं तर मला कुठलंच काहीच पोचत नाही. हा एक माझा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. एवढ्या गोष्टीसाठी मला खुर्ची घ्यावं लागतं, नाहीतर मग पायाखाली काहीतरी टेबल हे घ्यावं लागतं. पण कसं कसं करून मी हे घासून स्वच्छ करून घेतलं किचनची खिडकी. आणि लाडूला झोपवलं ना तरच माझे असे कामं होतात. आणि समर्थ तर काय आपला 1 वाजता ट्युशनला गेला आहे, त्यामुळे हे कामं करून घेतले. हे बघा किती मस्त असं किचन ओटा चकाचक झालेला आहे, फ्रेश फ्रेश चकाचक, प्रसन्न वाटते.
काय करतोय रे? शिरा खाएंगे. ते कुकी कटरचे ना पाहिजे का तुला?
आत्ता 6, 6:30 वाजलेत, तर नाश्त्यात काय खायचंय सांगा?
शिरा.
गोडच आवडतंय है ना पप्पासारखं. एका जागी खा, तसं ठसका लागल. तिथं बसून खावा नाही बाहेर सोप्यावर जावा. शिरा खायचा. लाडूले तू काय खाणार आहे? ऍपल बोल. बरं ठीक आहे. छान असा तुपातला शिरा बनवलाय. समर्थला छोटं होतं ना तेव्हा शिरा हे असं काही खात नव्हतं ना, उपीट पण असो आणि शिरा पण. हे माझ्याकडे कुकी कटर आहेत. मी मुंबईला गेलते ना त्यावेळेस, आपलं जुनं चॅनल होतं ना त्यावेळेस आणलेलं. तर स्टार आहे, हार्ट आहे, हे बघा सगळे आहेत. एक कोणतं पाहिजे तुला? स्टार पाहिजे ना?
आणि डायमंड.
दे गं. थांब थांब. तर आता मी याला अगोदर 10 मिनिट सेट व्हायला ठेवते, तर काढू लगेच.
शेट.
गरम गरम शिरा छान लागतंय.
डिंग डिंग डिंग. वाव.
हे बघ.
थोडी डायमंड.
छोटा होता ना असं बनवून द्यायची मी, तर निवांत खायचा खुश होऊन. तर आज त्याला खूप दिवस.
नाही बघितलं.
कसे झाले शिरा? लाडूले आवडलं तुला? एक आवडलं ना?
आता बनवत आहे मी तिळाची वडी, वडी लाडू. तर सगळ्यात अगोदर तीळ भाजून घेत आहे. त्यानंतर 1 चमचा तूप टाकलं, त्यामध्ये बारीक फोडून घेतलेला गूळ टाकायचा आहे. थोडंसं गूळ पातळ व्हायला लागलं की त्यात अगदी 2 चमचे पाणी टाकायचं, म्हणजे छान असा त्याचा पाक होईल पातळसर आणि जळतसुद्धा नाही, लवकर पातळ होतं. आणि थोडंसं परतल्यानंतर छान असं गूळ पातळ झाला. तर याचा मी मिनी ब्लॉग अपलोड केलेला आहे, तुम्ही चॅनलवर बघू शकता. हे बघा छान असं पाक तयार होतो अगदी लगे लगे. त्यानंतर एका वाटीत पाणी घ्यायचं आणि छान असं ते घट्ट गोळी होते का बघायचं गार झाल्यानंतर, म्हणजे आपले लाडू छान वळता येतील आपणाला. हे बघा छान झाले. मी पटकन गॅस बंद करून घेतला आणि जे आपले तीळ भाजून घेतलेले होते ना ते ह्या गुळामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर खूप टेस्टी लागतात बरं का हे.
सकाळ जावा बरं लांब.
थंडीच्या दिवसात संक्रांत निमित्त त्याच्यातून आपण मुलाच्या खाऊच्या डब्यात सुद्धा देऊ शकतो. तर मी थोडंसं जास्त प्रमाणात त्यासाठीच बनवले, समर्थाच्या डब्याला देता येईल म्हणून. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गार झाल्यानंतर त्यात थोडंसं तूप टाकायचं आहे.
म्हणजे हाताला चिटकत नाही, चव छान येते आणि शायनिंगसुद्धा छान येते लाडूवरती आपल्या किंवा वडीवरती. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि असंच रूममध्ये ठेवायचं गार होण्यासाठी. तर आता मी एका भांड्याला तूप लावले ताटाला आणि त्यामध्ये हे टाकून घेते. आणि गार झाल्यानंतर मला याच्या वड्या कट करायच्या होत्या कुकी कटरनं, पण काय तेवढ्या 2-4 केल्या मी, परत हे घट्ट व्हायला लागलं, त्यामुळे मग मी परत लाडू बनवायला चालू केला आणि ते पण लाडू
छान असे आता दे तिळाचे लाडू बनवते. तर आज फक्त तीळ आहे याच्यात. तर याचा मी मिनी ब्लॉग अपलोड केला आहे, तुम्ही तिकडे बघू शकता. असं गोल आणि थोडासा असं आपण बेसनचे लाडू पारंपरिक पद्धतीने बनवतो ना, त्या पद्धतीचा मी आकार देत आहे. कुकी हे होते ना, त्याच्यापासून हे 2-3 बनवले मी. पण हे असं तिळगुळ द्यायला काय तेवढं व्यवस्थित वाटणार नाही म्हणजे मुलांसाठी, त्यामुळे परत मी छान असे, तर माझ्या माहेरी अशा पद्धतीचे बेसनचे लाडू बनवतात, असे उंच थोडेसे दंडगोल आकाराचे, तर त्या पद्धतीचे मी तिळाचे लाडू बनवले.